नमस्कार, आज आपण चालू घडामोडी या सत्रातील चर्चेतील व्यक्ती याचा पुढचा पार्ट बघणार आहोत. आजचा हा तिसरा पार्ट आहे आणि सोर्स मी जो वापरत आहे तो आहे देवा जाधवर सरांचं सत्तरावी आवृत्ती चालू घडामोडीची. ठीक आहे, तर आजची पहिली चर्चेतील व्यक्ती आहे नीतू डेव्हिड. तर नीतू डेव्हिड, आधी त्यांचा आपण फोटो बघून घेऊ. नीतू डेव्हिड ह्या आहेत. ठीक आहे, नि ह्या आहे नीतू डेव्हिड आणि पुढच्या आहेत डायना एडुलजी. यांचा पण संदर्भ येणार आहे, त्यामुळे ह्या दोन्ही व्यक्ती आत्ताच बघून घ्या. ह्या आहे डायना एडुलजी आणि ह्या आहे नीतू डेव्हिड. ठीक आहे, आता आपण बघूया. तर I C सीकडून हॉल ऑफ फेम यादीत निवड झाली आहे त्यांची. निवड होणाऱ्या भारताच्या दुसऱ्या महिला, यापूर्वी डायना एडुलजी यांना हा सन्मान मिळाला होता, हे नीट लक्षात ठेवा. हां, I C सीकडून हॉल ऑफ फेम यादीत निवड निवड होणाऱ्या भारताच्या दुसऱ्या महिला आहेत हां, आणि यापूर्वी डायना एडुलजी यांना सन्मान मिळाला होता. मी दोन्ही व्यक्तींची फोटो तुम्हाला दाखवली आहेत. भारतीय क्रिकेट भारतीय महिला क्रिकेट संघ माजी फिरकी गोलंदाज, सत्त्याण्णव एक दिवसीय सामने व दहा कसोटी सामने भारताकडून त्या खेळल्या. एक दिवसीय सामन्यात एकशे एक्केचाळीस फलंदाज बाद केले, तर कसोटी क्रिकेटमध्ये एक्केचाळीस फलंदाज बाद केले. त्या मूळच्या उत्तर प्रदेश राज्यातील आहेत हां, हे नीट लक्षात ठेवा. नीतू डेव्हिड या मूळच्या उत्तर प्रदेश राज्यातील आहेत. आणि I C सीने दोन हजार चोवीसमध्ये ए बी डिव्हिलियर्स जे साऊथ आफ्रिकेचे आहे आणि लिस्टर कुक जे इंग्लंडचे आहे यांना देखील हॉल ऑफ फेम यादीत समावेश दिला आहे. ठीक आहे, I C C दोन हजार चोवीस नीतू डेव्हिड, त्या व्यतिरिक्त A B de Villiers South Africa आणि लिस्टर कुक इंग्लंडचे यांचा पण यादीत समावेश आहे. पुढची घटना बघ पुढचं व्यक्तिमत्व बघूया. पुढचं व्यक्तिमत्व आहे न्यायाधीश संजीव खन्ना, सर्वोच्च न्यायालयाचे. त्यांना पण बघून घ्या आपण. न्यायाधीश संजीव खन्ना हे आहेत न्यायाधीश संजीव खन्ना. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाचे एकाण्णवे एक्क्या एक्कावन्नावे सरन्यायाधीश आहेत, <clears throat> fifty first. न्यायाधीश संजीव खन्ना कार्यकाळ यांचा अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तेरा मे दोन हजार पंचवीस असा असणार आहे. ठीक आहे, अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तेरा मे दोन हजार पंचवीस. न्यायाधीश संजीव खन्ना यांच्याविषयी, मूळचे कुठले ते दिल्लीचे आहेत. मूळचे ते दिल्लीचे आहेत. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय विधी सेवा सेवा समिती अध्यक्ष सतरा जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत. राष्ट्रीय सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष. भोपाळ राष्ट्रीय न्यायिक अकादमीच्या प्रशासकीय परिषदेचे सदस्य. दोन हजार पाच दिल्ली उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश. दोन हजार सहाला कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्ती. अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती. हा पॉईंट नीट लक्षात ठेवा. अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती. त्यांचा सहभाग असणारे खटले कोणकोणते आहेत? तर निवडणुकांमध्ये मतदान यंत्राचा वापर कायम राखण्याचा निर्णय, कलम तीनशे सत्तर, निवडणूक रोखे योजना रद्द करण्याचा निर्णय, अरविंद केजरीवाल यांना जामीन. ठीक आहे, आता बघूया पुढचं आपण उमर अब्दुल्ला. उमर अब्दुल्ला यांना पण आपण बघून घेऊया. हे आहेत ओमर अब्दुल्ला. कोण आहेत ते? तर जम्मू काश्मीरचे नवनियुक्त मुख्यमंत्री आहेत. हां, उमर अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे नवनियुक्त मुख्यमंत्री, नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष. नॅशनल कॉन्फरन्सचे काय ते उपाध्यक्ष आहे. अध्यक्ष देऊन आयोग आपल्याला फसवू शकतं, हां, म्हणून उपाध्यक्ष लक्षात ठेवा. सुरेंद्र चौधरी नवनियुक्त मुख उपमुख्यमंत्री. ओमर अब्दुल्ला कोण आहेत? जम्मू काश्मीरचे नवनियुक्त मुख्यमंत्री आहेत. आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत? सुरेंद्र चौधरी. सुरेंद्र चौधरी. उमर अब्दुल्ला केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री बनले आहेत. ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. हां, युटीचे जम्मू काश्मीर युटीचे अमर अब्दुल्ला पहिले मुख्यमंत्री बनले. ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. याआधी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात ते मुख्यमंत्री होते. ठीक आहे. अब्दुल्ला परिवारातील तिसरे मुख्यमंत्री आहेत. मग पहिले कोण? शेख अब्दुल्ला, मग फारुख अब्दुल्ला आणि आता उमर अब्दुल्ला. शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला आणि उमर अब्दुल्ला. ठीक आहे, आता पुढचं बघूया. नायब सिंह सैनी. नायब सिंह सैनी हे कोण आहेत? हरियाणाचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. हरियाणाचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री. हं. शपथविधी सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. इतर मागासवर्गीय समाजाचे ते नेते. शिक्षणाने कायद्याचे पदवीधर, हं, कायद्याचे पदवीधर आहेत. संगणक ऑपरेटरपासून मुख्यमंत्री प पदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. दोन हजार चौदामध्ये ते पहिल्यांदा नारायणगड मतदारसंघातून जिंकून आले.
दोन हजार एकोणावीसमध्ये ते कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले आणि दोन हजार तेवीसमध्ये हरियाणा भाजपमध्ये प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली. आता बघूया पुढे. पुढची घटना, पुढची चर्चेतील व्यक्ती आहे रणधीर सिंग. रणधीर सिंग कोण आहेत? तर आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी अनुभवी क्रीडा प्रशासक रणधीर सिंग यांची निवड करण्यात आली. हं, नीट लक्षात ठेवा, आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी या पदावर निवड झालेले ते पहिले भारतीय आहे, त्यामुळे महत्त्वाची व्यक्ती आहे. या पदावर निवड झालेले ते पहिले भारतीय व्यक्ती आहेत. ओ सी एच्या चौवेचाळीसाव्या महासभेदरम्यान ही निवड झाली. नेमबाज, हां नेमबाज म्हणून पाच वेळा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेले रणधीर सिंग ओ सी एच्या अध्यक्षाच्या निवडणुकीत एकमेव उमेदवार होते. हां, नीट लक्षात ठेवा, नेमबाज <clears throat> नेमबाज म्हणून पाच वेळा ऑलिम्पिकमध्ये ते सहभागी झाले होते. ही महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. त्यांचा कार्यकाळ दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस असा किती चार वर्षांसाठी असणार आहे, हे पण महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस. एकोणावीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार बारा भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे ते महासचिव होते. हं. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे महासचिव एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार बारा, नंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पंधरा ओ सी एचे महासचिव होते. हां, आणि दोन हजार एकवीसपासून ओ सी एचे कार्यकारी अध्यक्ष. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या आशियाई क्रीडा स्पर्धेत त्यांनी सुवर्णपदक पटकावले होते. हा पण एक पॉईंट महत्त्वाचा आहे. नाईन्टीन सेवन्टी एट आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक. दोन हजार एकपासून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे ते सदस्य आहेत. ठीक आहे, आता पुढे आशा बावणे. हं, तर आरोग्य क्षेत्रात पुढची व्यक्ती बघतोय आता आपण, आशा बावणे. आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीने सेवा देणाऱ्या परिचारकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने गौरविण्यात आले. ठीक आहे, आणि तो पुरस्काराची सुरुवात कधी झाली आहे? नाईन्टीन सेवन्टी थ्रीला. नीट लक्षात ठेवा. आशा बावणे महत्त्वाच्या का आहे? महाराष्ट्रातील चंद्रपूरच्या त्या आहेत, त्यामुळे ही घटना महत्त्वाची आहे. यामध्ये महाराष्ट्रातील चंद्रपूरच्या आशा बावणे यांचा समावेश आहे. अठ्ठावीस वर्षाच्या आरोग्य सेवेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप काय? एक लाख रुपये. हां, सुरुवात एकोणावीसशे त्र्याहत्तर, पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपये. आशा बावणेंचं कार्य बघूया. आदिवासी आणि दुर्गम भागात आरोग्य सेवा, हजयात्रेत आरोग्य सेवा <coughs> हजयात्रेत आरोग्य सेवा, कोविड नाईन्टीनमधील कार्य, डायरियाच्या प्रकोपावर नियंत्रण आणि आरोग्य राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात महत्त्वपूर्ण योगदान. ठीक आहे, आता बघूया पुढचं व्यक्तिमत्व. हां, तर पुढच्या आहेत अतिशी मार्लेना. अतिशी मार्लेना ह्या कोण आहेत? दिल्लीच्या नवनियुक्त मुख्यमंत्री आहेत एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर मार्लेना यांची आम आदमी पार्टीच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. अतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री ठरल्या. तिसऱ्या महिला मुख्यमंत्री, मग पहिल्या कोण? सुषमा स्वराज, दुसऱ्या शीला दीक्षित आणि तिसऱ्या अतिशी मार्लेना. सुषमा स्वराज या भाजपच्या होत्या, शीला दीक्षित काँग्रेसच्या आणि अतिशी मार्लेना आपच्या. हां, दिल्लीच्या तिसऱ्या मुख्यमंत्री. दिल्लीतील कलकाजी मतदारसंघातून, मतदारसंघ कोणता होता? कलकाजी मतदारसंघातून त्या निवडून आल्या आहेत. दिल्लीच्या त्या सर्वात तरुण म्हणजे वय त्रेचाळीस वर्षे मुख्यमंत्री ठरल्या आहेत. दिल्लीच्या त्या सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरल्या आहेत. दिल्लीच्या आठव्या मुख्यमंत्री ठरल्या. महिलांमध्ये तिसऱ्या आणि ओव्हरऑल बघितलं तर आठव्या मुख्यमंत्री ठरल्या. नीट लक्षात ठेवा, दिल्लीच्या तिसऱ्या महिला आणि ओव्हरऑल म्हटलं तर आठव्या. दिल्लीतील स्टीफन्स महाविद्यालयातून इतिहासाची पदवी प्राप्त केली त्यांनी आणि आत्तापर्यंत देशात सतरा महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. सध्या देशात दोन महिला मुख्यमंत्री आहेत. कोण कोण? ममता बॅनर्जी ज्या पश्चिम बंगालच्या आहे आणि आता अतिशी मार्लेना ज्या दिल्लीच्या आहेत. आता आपण काय करू, जो चार्ट दिलेला आहे आत्तापर्यंतच्या महिला मुख्यमंत्र्यांचा, ठीक आहे, तो आपण नीट बघून घेऊ. ज जेवढा लक्षात राहील सहजगत्या तर तेवढा लक्षात ठेवू. हां, तर मी काय करते, तुम्हाला सोप्या पद्धतीने लक्षात ठेवून ठेवण्याचा प्रयत्न करते. बघा, टोटल सतरा आहेत. हां, तर कसं लक्षात ठेवायचं, आधी मी सगळ्या महिला मुख्यमंत्री वाचून घेते, म्हणजे काय आपल्या कानावरून एकदा ते नावं पडली की आपल्याला थोडं सोपं जाईल. सुचेता कृपलानी, प्रदेश नंदिनी सेतुपती, शशिकला काकोडकर, अनवरा तैमूर, व्ही एन जानकी, जे जयललिता, मायावती, राजेंद्र कौर भट्टल, राबडी देवी, सुषमा स्वराज, शीला दीक्षित, उमा भारती, वसुंधरा राजे, ममता बॅनर्जी, आनंदीबेन पटेल, मेहबूबा मुफ्ती, अतिशी मार्लेना. ठीक आहे, आता हे आपल्या याच्यातल्या बऱ्याचशा आपल्या ओळखीच्या आहेत, हां, म्हणून आपल्याला हे पण कळेल की त्या कोणत्या राज्याच्या होत्या. आता जे सोपे सोपे आहे ते आधी लक्षात ठेवून घेऊ. अतिशी मार्लेना माहिती आहे दिल्लीच्या, मेहबूबा मुफ्ती जम्मू काश्मीर, आनंदीबेन पटेल गुजरात, ममता बॅनर्जी पश्चिम बंगाल, वसुंधरा राजे राजस्थान, उमा भारती मध्य प्रदेश, शीला दीक्षित, सुषमा स्वराज दिल्ली, राबडी देवी बिहारच्या. हां, आधी ज्या सोप्या सोप्या आपल्याला माहिती आहे ते बघू, नंतर मग बाकीचे लक्षात ठेवण्याचे बघू. हां, मायावती उत्तर प्रदेश, नंतर व्ही एन जानकी आणि जयललिता तामिळनाडूच्या आणि सुचेता कृपलानी उत्तर प्रदेशच्या. ठीक आहे, आता हे सगळ्यांना ओव्हरऑल माहिती असतं. तर आता आपण ज्या लक्षात ठेवाव्या लागतील ते बघू. राजिंदर कौर भट्टल म्हटलं तर पंजाब लक्षात ठेवायचं, कारण पंजाबीच सरनेम आहे राजिंदर कौर भट्टल, पंजाबी नाव आहे म्हणून पंजाबचं. त्याच्यानंतर अनवरा तैमूर आसामच्या लक्षात ठेवायचं, असं लक्षात ठेवा, अ वरून अ, अ आ, अनवरा तैमूर आसामच्या. नंतर शशिकला काकोडकर, आता कसं मराठी नाव वाटतंय बरोबर शशिकला काकोडकर, पण महाराष्ट्राच्या तर नाही आहे, मग कशाच्या आहेत तर गोव्याच्या आहेत, हे लक्षात ठेवा. शशिकला काकोडकर गोव्याच्या. मग फक्त एकच लक्षात ठेवावं लागतंय, प्रदेश नंदिनी सेतुपती ज्या ओडिशाच्या आहेत. ठीक आहे, लक्षात राहतंय. आता मी आता पुन्हा रिपीट करते. सुचेता कृपलानी उत्तर प्रदेश, प्रदेश नंदिनी सेतुपती ओडिशा, शशिकला काकोडकर गोवा, अनवरा तैमूर आसाम, V N Janaki, J Jayalalithaa Tamil Nadu, Mayawati Uttar Pradesh, Rajinder Kaur Bhattal Punjab, Rabri Devi Bihar, Sushma Swaraj, Sheila Dikshit Delhi, Uma Bharti Madhya Pradesh, Vasundhara Raje Rajasthan, Mamata Banerjee Paschim Bengal, Anandiben Patel Gujarat, Mehbooba Mufti Jammu Kashmir आणि अतिशी मार्लेना दिल्ली. आता बघा दिल्लीच्या इथे मी वेगळं हायलाईट केलेलं आहे. दिल्ली तीन वेळा आलेला आहे, म्हणजे दिल्लीला तीन महिला मुख्यमंत्री मिळाले आहेत. तामिळनाडूला दोन महिला मुख्यमंत्री मिळाले आहेत, उत्तर प्रदेशला दोन. नीट लक्षात ठेवा, दिल्लीला किती तीन आणि उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूला दोन दोन, म्हणजे एक दिल्ली यू टी झालं, त्याच्यानंतर तमिळनाडू साऊथचं आणि उत्तर प्रदेश नॉर्थचं अशा दोन दोन मिळाले आहेत हां, आणि दिल्लीला तीन मिळाले आहेत. आणि बाकी जेवढे आहेत त्या सगळ्यांना किती एक एक महिला मुख्यमंत्री मिळाले आहेत. आता आपण प्रयत्न करू सहजगत्या जर त्यांचे पक्ष लक्षात राहत असतील तर. तर सुचेता कृपलानी काँग्रेस, प्रदेश नंदिनी सेतुपती काँग्रेस, शशिकला काकोडकर महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टी, अनवरा तैमूर काँग्रेस, व्ही एस जानकी आणि जय जयललिता यांचा एकच होता अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळगम. नंतर मायावती बसपा बहुजन समाज पार्टी, नंतर राजिंदर कौर भट्टल काँग्रेस, राबडी देवी राष्ट्रीय जनता दल, सुषमा स्वराज भाजपा, शीला दीक्षित काँग्रेस, उमा भारती भाजपा, वसुंधरा राजे भाजपा, नंतर ममता बॅनर्जी अखिल भारतीय तृणमूल काँग्रेस, आनंदीबेन पटेल भाजपा, मेहबूबा मुफ्ती जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी आणि अतिशी मार्लेना आम आदमी पार्टी. ठीक आहे, आजचा व्हिडिओ हा इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.